वेलफेअर पार्टी ऑफ इंडियातर्फे करण्यात आलेल्या वक्फ बचाव मोहिमेच्या अनुषंगाने धुळे येथे एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. ही बैठक वेलफेअर पार्टी ऑफ इंडियाचे धुळे जिल्हाध्यक्ष मोहम्मद जैद यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी वक्फ वाचवा ही मराठी पुस्तिका औपचारिकरित्या प्रकाशित करण्यात आली. या पुस्तिकेत नव्या वक्फ कायद्याविरोधात सविस्तर माहिती देण्यात आली असून तो संविधान विरोधी आणि लोकशाही विरोधी असल्याचे म्हटले आहे. मुस्लिम समाजाच्या धार्मिक हक्कांमध्ये हस्तक्षेप करणारा व हक्क हिरावून घेणारा हा कायदा असल्याचे या पुस्तिकेत नमूद करण्यात आले आहे. बैठकीस विविध क्षेत्रातील नामवंत सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत व विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सर्वांनी या लघुपुस्तिकेचे कौतुक करताना सांगितले की वक्फ कायद्याचे धोके जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हे पुस्तक एक प्रभावी साधन ठरेल. यावेळी हेमंत मदाने, ज्येष्ठ पत्रकार हरिश्चंद्र लोंढे, अध्यक्ष संविधान बचाव समिती Comrade L. R. Rao, Comrade Popatrao Chaudhari, Ramesh Dane, engineer Zainul Abedin, सदस्य MPG प्राध्यापक श्रीकृष्ण बेडसे, दीपकुमार साळवे, दलित हक्क कार्यकर्ते डॉक्टर दीपक अहिरे, वैद्यकीय व्यावसायिक कॉम्रेड दीपक सोनवणे, कामगार संघटक पंडित गोसावी, आंतरधार्मिक नेते बबनराव वानखेडे, मोहम्मद जैद, जिल्हाध्यक्ष वेलफेअर पार्टी ऑफ इंडिया उपस्थित होते. सर्व वक्त्यांनी नव्या वक्फ कायद्यावर कठोर टीका केली आणि संविधान, धार्मिक स्वातंत्र्य व अल्पसंख्याक हक्कांचे रक्षण करण्यासाठी एकत्रितपणे लढा देण्याचे आवाहन केले. वेलफेअर पार्टीने हे कायदा मागे घेण्यासाठी न्यायालयीन व जन आंदोलनात्मक पातळीवर लढा सुरू ठेवण्याची भूमिका पुन्हा एकदा अधोरेखित केली.